मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत ऐश्वर्याची पाठवणी कशा प्रकारे होणार आहे, त्याचा सारंगवर काय परिणाम होणार आहे, ऐश्वर्याची आई तिला काय बोलणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. Janaki ऐश्वर्याला म्हणते, अगं ऐश्वर्या, माफी मागून माणूस कधीच लहान होत नाही, माफी मागायला धाडस लागतं. अशी कशी ग तू कोडगी? ठीक आहे, जिला माझ्या कुटुंबियाची माफीच मागायची नाहीये ना तिला या घरामध्ये राहायचा काहीच अधिकार नाहीये. पण घाबरू नकोस, तुला या घरातून कोणीही धक्के मारून काढणार नाहीये. उलट ना तुला या घरातून मानाने बाहेर पाठवणार आहोत. मी तुला जिथून आणलं होतं ना तशीच पाठवणी मी तुझी करणार आहे, अगदी चांगला मानपान करून. आणि जानकी अवंतिकाला म्हणते, खणा नारळाचं ताट करून घेऊन ये. आणि अवंतिका ते ताट घेऊन येते. जानकी ताट हातात घेऊन म्हणते, खरं तर ना हे मी खूप आधीच करायला हवं होतं, पण हरकत नाही, अजूनही वेळ गेलेली नाहीये, चल. आणि नाना म्हणतात, थांब जानकी, मी पण येतोय तुझ्यासोबत, पण माझे पण काही जुने हिशोब चुकते करायचे आहेत. आणि ऋषिकेशला म्हणतात, तू चल माझ्याबरोबर. आणि ऋषिकेश हो म्हणतो. आणि आई पदर सारून चालायला तयार होतात. नाना म्हणतात, आ हां, बाकी कुणीही येणार नाही, सगळे इथंच थांबायचेत, चल जानकी. आणि ऐश्वर्याचा हात धरून ती ओढत नेत असते. तोच ऐश्वर्या गळून उंबरठ्यावर बसते. आणि जानकी म्हणते, बघितलंस ना, या उंबऱ्याने पण तुझी जागा दाखवून दिली आहे. वास्तू म्हणत असते, तथास्तु. ऐश्वर्या, निदान या घराची तरी माफी माग. पण ती गप्पच असते. परत जानकी तिच्या हाताला धरून उठवते आणि खेचत घेऊन जाते. आणि सयाजी इकडे बसलेला असतो. ऐश्वर्याची आई त्यांना गोळ्या देऊन म्हणते, अहो देवघरातला दिवा ना फडफडतोय आणि माझ्या जीवाला पण घोर लागलाय, सारखं वाटतंय काहीतरी आखरीत घडेल म्हणून. मी काय म्हणते, आपण ऐशूच्या घरी जाऊन यायचं का? तोच दरवाजा उघडतो आणि समोर नाना, ऋषिकेश, जानकी, ऐश्वर्या असतात. आणि ऐश्वर्याची आई म्हणते, ऐशू अगं आत्ताच आम्ही तुझ्याबद्दल बोलत होतो. आणि सयाजी मनात म्हणत असतो, हा नाना इथे कसा आणि ऐशूबरोबर जानकी आणि ऋषिकेश कसे आलेत? आणि सयाजी म्हणतो, ए बघत काय बसलीये, जा नाण्यासाठी दूध पाणी घेऊन ये. तो पहिल्यांदाच आपल्या घरी आलाय, ते बी स्वतःच्या पायानं चालत आलाय, जा जा पटकन घेऊन ये जा. नाना म्हणतात, तुझ्या दारी पाय धुवून घ्यायला नाही तर तुझ्या दारची धूळ तुला परत करायला आलोय. आणि जानकी ऐश्वर्याला तिच्या बापाकडे ढकलून देते. आणि सयाजी म्हणतो, काय प्रकार आहे हा, तिला इथं का आणलीत आणि ते बी असं? आणि ऋषिकेश म्हणतो, नाही तर काय, वाजत गाजत मिरवत आणायची होती. सयाजीराव, आजवर तुमच्या लेकीने रणदिवेची वरात काढली तेवढी पुरी नाहीये का? सयाजी जोरात ऋषिकेश म्हणतो आणि त्याहूनही जोरात आवाजात ऋषिकेश म्हणतो, ओरडू नका, मी आणि जानकी तुमच्या घरी हिचा हात मागायला आलो होतो.
ते नातं जोडायला. पण तुमच्या मुलीला जोडणं हा शब्दच माहिती नाही. कदाचित तिला फक्त तोडता येतं आणि हेच तिनं सिद्ध करून दाखवलंय. आणि सयाजी ऐश्वर्याकडे पाहतो आणि ऋषिकेश म्हणतो, स्वतःचं नातं तोडलं, आमचा विश्वास तोडला, आमचं घर तोडलं, न भरता येणाऱ्या भेगा जागोजागी करून ठेवल्या. पण आम्हीसुद्धा रणदिवे आहोत सयाजीराव. प्रेमाने भरवलेला घास पण आम्ही लक्षात ठेवतो आणि जाणून बुजून दिलेला त्रास पण. आणि जानकी म्हणते, तसंही तुमच्या मुलीला आमच्या घरी कधीच राहायचं नव्हतं. तिला आमचं घर आपलं कधीच वाटलं नव्हतं. म्हणून सन्मानाने तिला आम्ही तुमच्या घरी परत सोडायला आलोय. सयाजी काका, आम्ही रणदिवे आहोत. कितीही आम्हाला त्रास दिला कोणी, कितीही अपमानित केलं तरी मित्रांनाच काय शत्रूंनाही आम्ही सन्मानाने परत पाठवतो. जशी तुम्ही खणा नारळाने साडी चोळीने तुमच्या मुलीची पाठवणी आमच्या घरी केली होती ना, तशीच आम्ही साडी चोळी घेऊन तुमच्या मुलीची उलट पाठवणी करायला आलो आहोत. सयाजी नानाला म्हणतात, हा काय प्रकार आहे नाना? नाना म्हणतात, आवाज खाली, तुला लाज वाटत नाही मला विचारताना? सयाजी, तुझ्या लेकीने जे काय आमच्या घरात दिवे लावलेत ना, त्याला तेलवात इथूनच मिळाली असणार आहे. हे न समजण्याइतके दूधखुळे नाहीयोत आम्ही. हे बघ, आम्ही साधी माणसं आहोत पण बिनडोक नाहीत. सयाजी ऐश्वर्याला विचारतो, ऐशू, हे मी काय ऐकतोय? आणि सयाजी नानाला म्हणतात, हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. जानकी म्हणते, गैरसमज तर आत्ता सगळ्यांचे दूर झालेत काका, सारंग भाऊजींचा सुद्धा. आमच्या नानांनी सगळ्यांचे गैरसमज दूर केलेत. मला आणि ऋषिकेशला आधीपासूनच माहिती होतं ऐश्वर्या कशी आहे, काय आहे आणि कशासाठी ती घरी आली होती. पण आता सगळ्यांचा सगळ्यांनाच क्लिअर झालंय. जेव्हा सौमित्र भाऊजी घरी आले तेव्हाच आम्ही हिला बाहेर काढलं होतं. पण काय आहे ना, आमच्या सारंग भाऊजीसाठी, त्यांच्या प्रेमाखातर हिला आम्ही पुन्हा घरात घेतलं. तेव्हा आम्हाला कल्पनाच नव्हती की आम्ही विषाची मुळी पुन्हा उगळायला घेतली आहे. ऋषिकेश म्हणतो, रणदिव्याच्या मातीत रुजून रुजलं म्हणून काय झालं सयाजीराव? तुमची ही मुलगी ना कडू कारल्याची बी आहे आणि या कडू बियाण्याला एक दिवस ऊस लागेल असं म्हणत वाट बघण्याचा भाबडेपणा माझ्या आईकडून झाला आणि आज ही गत झालीय. अहो, तुमच्या पोरीच्या मनातल्या कडवटपणामुळे आमच्या नात्यातील चव घालवली. ही मुलगी आमच्याच काय तर कोणाच्याही घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये. ऐश्वर्याची आई नानासमोर हात जोडते आणि म्हणते, भाऊजी, हे तिचं समदं चुकलेलं आहेच. पण म्या असं म्हणणार नाही का माझ्या लेकीची चूक पदरात घ्या म्हणून. पण ह्या समद्या चुकीची तिला एवढी मोठी शिक्षा नका देऊ. हवं तर मी स्वतः तुमची माफी मागते, हात जोडून माफी मागते. आणि सयाजी पण हात जोडतो आणि म्हणतो, मी पण हात जोडतो तुमच्यापुढं. नाना म्हणतात, सया, बस झाली ही तुझी नाटकं. ह्याने काही एक फरक होणार नाहीये. आज तुझ्या लेकीला आम्ही सांभाळलंय, आता बास. तिचं आयुष्यभर माहेरपण करत. ऐश्वर्याची आई म्हणते, भाऊजी, अहो नाना म्हणतात ना. नाही वहिनी, मी कोर्टामध्ये जे खरं बोललो नाही ना, त्याला पण काहीतरी कारण आहे. नाहीतर तुमची लेक नुसती आज तुरुंगामध्ये असती, शिक्षा भोगत असती माझा खून करण्याच्या प्रयत्नावरून. आणि सयाजी जोरात म्हणतो, बास, माझी पोरगी बाप झालो म्हणून काय वाटेल ते ऐकून घेणार नाही. माझी पोरगी मला काय जड झालेली नाहीये. तुम्ही तिला अशा पद्धतीने घरून आणून सोडलीय काय झालं, हा बाप समर्थ आहे तिची काळजी घ्यायला आणि तिच्या पाठीशी उभं राहायला. आणि जानकी म्हणते, चांगलंय ना मग.
परतून आलेल्या मुलीच्या वडिलांनीही असंच केलं पाहिजे. तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण चांगल्यासाठी. जर मुलगी काही वाईट करत असेल ना, चुकीचं करत असेल ना, तर तिला चांगली शिकवण देणं हे सुद्धा एका वडिलांचं कर्तव्यच आहे. सयाजी काका, मुलीच्या पाठीशी उभं राहणं आणि तिला पाठीशी घालणं ह्यात फरक आहे. आणि तुम्ही कायम ऐश्वर्याला पाठीशी घालत आलात. मुलींना लक्ष्मीचं रूप मानलं जातं. मुलगी ज्या घरात जाते ना, असं म्हणतात की ते घर वाढवते, ते घर सांभाळते. पण तुमच्या ऐश्वर्याने यापैकी काहीच केलं नाही. ती आमच्या घरात लक्ष्मी म्हणून नाही तर अलक्ष्मी म्हणून आली. नाना म्हणतात, नाहीतर काय? आगीवर चूल पण पेटवता येते आणि आगीवर घर पण पेटवता येतं. पण तुझ्या मुलीने दरवेळेला दुसराच पर्याय निवडला. म्हणून तुझ्या पोरीला परत सोडायला आलोय. आता जाळपोळ बस झाली. नाती करपली. बाकीची जी काही मलमपट्टी करायची ना ती आम्ही करूच. पण तुझ्या घरचा जळता निखारा परत करायला आलोय. ठेवून घे तिला आणि सांभाळ आयुष्यभर. आणि आशीर्वाद बंगल्यामध्ये अवंतिका म्हणते, आज सारंग सारंग भाऊजी ऐश्वर्याच्या बाजूने नाही उभे राहिले ते बरं झालंय ना. आई म्हणते, आज जर सारंगने ऐश्वर्याची साथ दिली असती ना तर तिच्याबरोबर ह्यालाही हाकलून दिलं असतं. सौमित्र म्हणतो, आई शांत हो. जे झालंय ना त्याचं त्यालाही वाईट वाटत असेल. आणि विक्रांत म्हणतो, चीट केल्याचं आणि फसवल्याचं फिलिंग येत असेल त्याला. शरू म्हणते, आपण बोलूया का त्याच्याशी? आणि तो एकटाच बसलाय बिचारा. आणि शरू त्याला म्हणते, सारंग उठ ना, आत ये. अरे सारंग ये ना, बोल ना आमच्याशी. आणि सारंग म्हणतो, काय बोलणार ताई, संपलंय सगळं. आई म्हणते, हो? खूप वाईट वाटतंय का तुला? तुझ्या बायकोला घराबाहेर काढलं याचा त्रास होतोय का तुला? नाही होत असेल तर तसं सांग. सारंग उठतो आणि म्हणतो, मला काय वाटत असेल याचं कोणाला काय पडलंय नाही का? घरातल्यांच्या मनासारखं झालंय ना? सौमित्रला म्हणतो, तुम्ही खुश आहात ना? खुशच झाला असाल ना? दादा वहिनीला न्याय निवाडा झाला ना? घरातली केस तुम्ही जिंकलात. अभिनंदन वहिनी. तुमच्या दोघांची जीत झाली आणि हार झाली ती ऐश्वर्या सारंग रणदिवे आणि सारंग रणदिवे यांची. सौमित्र म्हणतो, सारंग भानावर ये. ऐश्वर्याचा शेवट हा असा होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं. मी तुला किती वेळा सांगितलं होतं की तिच्या गोड बोलण्यात तू येऊ नकोस. सारंग अरे तू भोळा आहेस, आता शहाणा हो. आणि सारंग म्हणतो, मी भोळा नाही, मूर्ख आहे. हो हो मी मूर्खच आहे. अरे दादा मला न कशातलं काय कळतं, तुम्हाला ना सगळंच कळतं. आणि तू म्हणतोस ना ते बरोबर बरोबरच असतं ते. ते सिद्ध पण झालंय. मी झिरो आहे ते सिद्ध झालंय आज. झिरो सारंग रणदिवे. मला काय वाटतं माहितीये का? तुझी आणि कशी वहिनीची टीम आहे, ताईची आणि दाजीची आहे, तशीच नवरा बायकोची म्हणजे कशी आमची टीम आहे आणि ऐश्वर्याची आणि माझी टीम आहे. मला असं वाटायचं. आता ना त्या माझ्यावर विश्वास ठेवतात. मला असं वाटत होतं की त्या त्यांना मी आवडायला लागलो. यातच.
यातच मी खुश होतो. त्या मला म्हणाल्या स्पर्धेमध्ये चिटिंग कर, मी केली. त्या मला म्हणाल्या की दादा वहिनी वाईट आहेत, मी त्यांच्याशी संबंध तोडले. त्या मला म्हणाल्या की सह्या कर, लोन घे, मी माझी कंपनी बुडवली. आणि आज तर काय त्या मलाच बुडवून निघून गेल्या. दाजी, माझं नशीब ना त्या ऐश्वर्याने जानकी वहिनीच्या कपाळावर लावलेल्या खोट्या शिक्क्यासारखं झालंय हो. माझं नशीब खोटं, माझी बायको खोटी. आणि विक्रांत सारंगला म्हणतात शांत हो आणि सारंग म्हणतो तुमचे सगळे दुःख मी समजू शकतो. आणि सारंग म्हणतो कसं समजू शकता सांगा ना? तुमच्या बायकोने तुम्हाला कधी फसवलंय का? बिझनेसमध्ये गंडवलंय का? विक्रांत नाहीमध्ये मान हलवतो आणि सारंग म्हणतो मग कसं समजू शकता तुम्ही? सौमित्राला म्हणतो आणि तुलाही नाहीच कळणार. दादा, अरे तुझ्या बायकोने कधी नानांना जिन्यावरून ढकललंय का? बरोबर बोलत होतास तू. अरे मी बायकोचा बैल आहे. खरंच आहे. आणि सारंग रडतो आणि म्हणतो हो बरोबर नाव ठेवलंय तुम्ही मला बायकोचा बैल. आणि तो कपाळावर मारून घेतो आणि परत चौकटीत जाऊन बसतो आणि सौमित्राजवळ जातो. आणि म्हणतो मला कधीच आधार देऊ नका आणि माझ्याबद्दल कुणीच सहानुभूती दाखवू नका. अरे आज आनंदाचा दिवस आहे, आपण सगळे मिळून ना उत्सव साजरा करूया. मी पण मत टाकलं होतं ना माझ्या बायकोला बाहेर काढा म्हणून. गेली माझी बायको, मी झिरो झालोय आणि तुम्ही सगळे हिरो झाला. चला चला आपण उत्सव साजरा करूया. आणि आईला म्हणतो आई तू इथे उभी का आहेस? जा काहीतरी गोडाधोडाचं कर. आज मी पोटभर जेवेल आणि शेतावर जाऊन झोपणार आहे. मला शेतावर जावंसं वाटतंय. दाजी, मला ना शेतावर जाऊन माझं जुनं आयुष्य जगावंसं वाटतंय. मी आता माझं शेत शेतावरच जातो असं म्हणत तो वर जातो. आणि इकडे सयाजी म्हणतो हे असलं माझी पोर जळता निखारा, पण त्या निखारानं आयुष्यभर उजळीत धरून ठेवील अशी धमक आहे या सयाजी पाटलात. बास लय झालं, पाहुण्यांनी माझ्याच घरी येऊन माझीच मलाच अपमानित करायची ही रीत नाही या घरची. माझी पोरगी परत आणून देताय ना द्या. अरे लाख पोर उभं करेल मी तिच्यासाठी. आणि तुझा पोरगा म्हणजे काय राजा वाटला का? दादानं वहिनीच्या तालावर नाचणारा शेंदाड शिपाई हाय तो. माझ्या पोरीचं लगीन ठरविलं त्या उंच पोराशी अन लावून कोणाशी दिलं त्या बुटक्या वांग्याशी. अरे तुमच्या बुटा त्याच्या बुटाला हील जरी लावली ना तरी बी ऐशू त्याच्यापेक्षा उंच दिसल. ऋषिकेश म्हणतो जिथं उंची गाठायची होती तिथं तर उंची गाठता आली नाही, बाकीची उंची काय कामाची. आणि नावं कोणाला ठेवता तुम्ही? आमचा सारंग मनाने राजा माणूस आहे. तुम्हाला कायम त्याच्यात शेंदड शिपाई दिसला हा तुमच्या नजरेतला दोष आहे. सयाजीराव म्हणतो दोष देताय ना तुम्ही जाऊन घरात जरा आरशात तोंड बघा. सयाजीराव दोष काढायला बसलो ना तर सगळे काळे धंदे बाहेर काढून टाकेल तुमचे. आठवतंय ना लग्न मोडलं म्हणून सौमित्राला तुमच्या आउट हाऊसमध्ये किडनॅप करून ठेवलं तुम्ही. आणि तुमच्या ऐश्वर्याने सगळं कोर्टामध्ये जर हे मी बोललो असतं ना तर तुम्हाला जागा राहिली नसती, पण तुमच्या मुलीला नाही आम्हालाही लोकांनी नावं ठेवली असती असा विचार करून मी गप्प राहिलो. आणि सयाजी मी आपली मैत्री जोडण्याइतके प्रामाणिक प्रयत्न केले, पण खरं सांगू.
लाज वाटते की तुझ्यासारख्या माणसाशी मी मैत्री का केली? यापुढे तुझं आणि तुझ्या पोरीचं तोंडही बघायची मला इच्छा नाहीये. चल रे. आणि नाना आणि ऋषिकेश पुढे जातात. जानकी ताट घेऊन कावेरी काकूकडे जाते आणि म्हणते, रडू नका काकू, खरंच मला तुमच्यासाठी आणि आमच्या सासूबाईंसाठी वाईट वाटते. पण ती तरी कोणाची तरी आई आहे ना? आपल्या मुलावर कधीच अविश्वास नाही दाखवत. तिला कायम हेच वाटत असतं की मुलगा किंवा मुलीसारख्या सुना काय तिच्यासारखी चांगलं कायमच वागतील, पण एखाद वेळेस दोष देतील पण तिच्याशी दगा कधीच करणार नाहीत. त्या माऊलीने सुनांना वाजत गाजत थाटामाटामध्ये आणलेलं असतं. दोष देतील पण तिच्याशी दगा कधीच करणार नाहीत. स्वतःचा दागिना आणि दागिन्यासारखा मुलगा दोन्ही त्या मुलीकडे सोपवलं पण हे सोपवायला पण खूप मोठं मन लागतं माऊलीचं. ती करते पण तसं. सुना काय करतात, त्या मुलाला जुनाट समजू लागतात आणि त्याला बदलू पाहतात. जो मुलगा प्रत्येक गोष्टीला आई आई करत असेल, नंतर तो मुलगा त्या आईला विचारातही घेत नसेल तर त्या माऊलीला त्याचा किती त्रास होत त्रास होत असेल. काही सुनांना तर असंही वाटत असेल की घरात सून नाही तर मुलगी असायला पाहिजे, मुलाची बायको असायला पाहिजे. पण हे का आपण विसरतो की एका सासूला एक मैत्रीण हवी असते. सासरी गेल्यावर सगळंच आपल्या मनासारखं होतं असं नाही ना काकू. थोडं तुझं थोडं माझं करत संसाराचा गाडा ओढला जातो. तुमच्या ऐश्वर्याने आमचा उंबरठा ओलांडताना तिने द्वेषाचं माप ओलांडलंय. तिने किल्ले किल्ले आणि सत्ता यातच स्वतःचा आनंद शोधला आहे. घरातली मनं जिंकण्यात नाही. घरातल्यांना हरवण्यात आणि त्रास देण्यामध्ये सुख मानलंय. आता बस, हे हे सगळं इथंच थांबलं पाहिजे. जानकी ऐश्वर्याला म्हणते, कीव येते मला तुझी. बारामाही पावसात भिजूनसुद्धा तू कोरडीच राहिलीस गं. तुझ्यासारख्या ऐश्वर्या घरोघरी आहेत, ज्या त्यांना त्यांच्या आईपासून भावंडांपासून तोडतात, तू दूर करतात. पण जिथे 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 कंस तिथे तिथे कृष्ण हा असतोच. माझ्या घराकडे वाकड्या नजरेनं बघायची हिंमत पण करू नकोस ऐश्वर्या. त्यामुळे आता तू आणि ऐश्वर्या रणदिवे नाहीस तर ऐश्वर्या आहेस. ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. मूळ स्वभाव आणि तुझं मूळ नाव. आता रणदिवेच्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद झाले. आणि ते ताट ऐश्वर्याच्या हातात देते आणि ऐश्वर्याच्या आईला हात जोडून ती निघून जाते. रात्रीच्या वेळी आई हॉलमध्ये बसलेली असते आणि तिथे शेरू आणि विक्रांत येतात आणि त्यांच्या हातामध्ये बॅगा असतात. आई म्हणते, आता ह्या बॅगा घेऊन कुठे निघालात? आणि विक्रांत म्हणतो, आई आम्हाला आता जायला पाहिजे, खूप उशीर झाला आहे. तरी पण आता जर पोचलो तर वेळेत पोचू. आणि शेरू म्हणते, मला ना आई नाना यायच्या अगोदर जायचं आहे. मी वहिनीची ऑलमोस्ट माफी मागितलेली आहे, पण मी दादाला काय म्हणून बोलू, आता मला लाज वाटत आहे. आणि तेवढ्यामध्येच ऋषिकेश येतो आणि म्हणतो.
आधीसारखं बोल शरू. माझ्या बहिणीला माझ्याशी बोलायची भीती वाटत असेल तर भाऊ म्हणून ही माझी हार आहे. तुला तुझी चूक लक्षात आली ना, ह्यातच सगळं आलं. आणि शरू दादा म्हणते, मला माफ कर. आणि ऋषिकेश म्हणतो, ए आई ऐकतेस ना? विक्रांतराव, शरूकडून आम्हाला सॉरी ऐकायची सवय नाही हां बरं का. आणि हे सगळे हसतात. जानकी म्हणते, आता आपलं घर आधीसारखं झालंय. आणि शरू म्हणते, ऐश्वर्याचं काय? आणि जानकी म्हणते, वाईटाचा अंत वाईटच होतो. मी तिला चुकून या घरामध्ये आणलं होतं, पण आता ठरवून सोडून आले आहे. आता यापुढे काय करायचं तिचे आईवडील ते ठरवतील. तिच्या आणि आपल्यामध्ये आता काही संबंध नाही. आणि आई म्हणते, पुरे तो विषय, तिचं नावही या घरामध्ये कोणीच काढू नका. आणि सारंग पाठीमागून हे ऐकत असतो. आणि नाना म्हणतात, हो ना, तिचा पूर्ण निकाल लावलेला आहे. तिचं या घराशी जोडलेलं नातं आणि नाव पुसून टाकायचे. जानकी म्हणते, आता काळजीच करू नका. आपलं घर ना आता कायम आनंदीच राहणार आहे. आपल्या घरातलं हे वादळ गेलंय, त्यामुळे रणदिवेच्या घरात विश्वासाचा दिवा कायम तेवत राहणार आहे. आणि शरू आणि विक्रांत सगळ्यांचा निरोप घेतात. इकडे ऐश्वर्या चकरा मारत असते, पण ती काहीतरी प्लॅनिंग करतच असते. तिच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजतच असतं. आणि तिची आई तिथे येते आणि म्हणते, झालं तुझं समाधान? झालं का तुझ्या मनासारखं? काय केलंस तू हे? सोन्यासारख्या माणसांना तुझ्या पायाशी आणून सोडलंस. अगं त्या जानकीचं बघ, ते जानकीसारखी खरंच लेक असावी आणि सूनही असावी. हे समज करून तुला काय मिळालं सांग ना. आणि ऐश्वर्या जोराची चिरकते आणि म्हणते, ती जानकी चावली का तुला? जानकीसारखी बडबड करतेस, चुप. आणि म्हणते, मला ना इथं घरात आणून टाकले, कळतंय का तुला? मी लग्नात दिलेलं टेबल आहे की स्कूटर आहे, बिघडली म्हणून घरात आणून टाकली. आणि तिची आई म्हणते, ही तुझ्या लग्नापासून मी तुला सांगतेय, पण तुला तुझ्या वडील वडिलांचंच पटतंय, त्यांचंच समजतंय. तुला मी कधी काय सांगितलेलं कधी पटलंही नाही आणि समजलंही नाही. आता नुकसान कोणाचं झालंय सांग मला. आणि ऐश्वर्या म्हणते, तुला कसं समजत नाहीये मॉम, मी जिंकत आले होते. आई म्हणते, कशी जिंकली असतीस तू सांग ना. वाईट माणसाचं जिंकणं तात्पुरतं असतंय गं, माणसाला कधी ना कधी हारावंच लागतंय. ऐश्वर्या म्हणते, गप्प बस, मी काहीतरी विचार करतेय, गप्प बस. आणि आई म्हणते, कर कर विचार कर, आता तुझं कसं होईल ना या गोष्टीचा विचार कर. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेश म्हणतो, विस्तव बर्फात टाकला ना की बर्फ वितळतो, आग नाही विझत. ते सयाजीराव आग आहेत आणि त्यांची ती पोरगी निखारा शांत बसणार नाहीत. ते जे घडलंय ना त्या प्रकरणाचा बदला घेणार. आणि ऐश्वर्या त्या साडीला आग लावत असते. जानकी म्हणते, त्यांना माझ्या घरासमोर येऊ तर दे, नाही त्या आगीला निखाऱ्याला थंड केलं तर नावाची जानकी नाही. मैत्रिणींनो, असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी.
Like, share, subscribe.